Care health insurance company limited, कमीत कमी हफ्त्यांमध्ये जास्तीत जास्त सुविधा देणारी एकमेव company. BP, diabetes, asthma, cholesterol यांसारख्या आजारांवर 30 दिवसांच्या कालावधीनंतर उपचार देणारी एकमेव कंपनी. हृदयविकार, cancer, brain tumour, kidney stone यांसारख्या गंभीर आजारांवर पॉलिसी तसेच उपचार देणारी कंपनी. अमर्यादित आरोग्य विम्याचे कव्हर देणारी एकमेव कंपनी. सासवड, जेजुरी, पुणे येथील सर्व नामांकित हॉस्पिटल्समध्ये कॅशलेस सुविधा देणारी एकमेव कंपनी. अधिक माहितीसाठी संपर्क शेवते इन्शुरन्स, सासवड, 9822326844. धन्यवाद.
नमस्कार, मी प्राध्यापक NR Jagtap. तुम्ही पाहताय chavadinews.com. सासवड येथे शॉर्ट सर्किटमुळे लागलेल्या आगीत सिलेंडरचा स्फोटामुळे 3 घरं जळून खाक. सासवड येथून एक धक्कादायक बातमी हाती येते. सासवड येथील खंडोबानगर परिसरात शॉर्ट सर्किटमुळे लागलेल्या आगीत घरातील सिलेंडरचा स्फोट झाला व यामुळे 3 घरं जळून खाक झाल्याची दुर्दैवी घटना घडली आहे. याबाबत प्रत्यक्षदर्शी व सासवड नगर परिषदेच्या अग्निशमक दलाच्या कर्मचाऱ्यांनी दिलेल्या माहितीनुसार सासवड शहरातील खंडोबा नगर परिसरातील एका घरामध्ये सुरुवातीला शॉर्ट सर्किटमुळे आग लागली. यानंतर आगीने मोठ्या प्रमाणात रौद्ररूप धारण केलं आणि यामुळे घरातील सिलेंडरचा स्फोट झाला. हा स्फोट इतका भयानक होता की यामुळं त्या शेजारील आणखी 2 घरांमध्ये आग लागून तीनही घरं जळून खाक झाली आहे. येथील स्थानिक रहिवाशांनी ही आग विझवण्याचा प्रयत्न केला, परंतु ही आग आटोक्यात आणणं त्यांना शक्य झालं नाही. तात्काळ सासवड नगर परिषदेच्या अग्निशमक दलाच्या बंबाला पाचारण करण्यात आलं व तात्काळ अग्निशमक दलाचा बंब दाखल झाला व ही आग आटोक्यात आली आहे. परंतु या आगीमध्ये तीनही घरातील साहित्य जळून खाक झालेलं आहे आणि मोठ्या प्रमाणावरती नुकसान झालेलं आहे. एकंदरीतच या 3 घरं जळून खाक झालेली होती. या शेजारी अनेक लगत घरं आहेत आणि दाट वस्ती आहे खंडोबा नगरमध्ये. सुदैवाने मोठी दुर्घटना टळलेली आहे. या घटनेमध्ये सुदैवानं कोणतीही जीवितहानी झालेली नाही किंवा कोणालाही कोणीही जखमी झालेलं नाही आहे, परंतु मोठ्या प्रमाणावरती मालमत्तेचं नुकसान झालेलं आहे. तीनही घरं अक्षरशः जळून खाक झालेली आहे. एकंदरीत शॉर्ट सर्किट व त्यातच घरातील सिलेंडरचा झालेला स्फोट यामुळे परिसरात मोठ्या प्रमाणात भीतीचं वातावरण देखील निर्माण झालेलं होतं, परंतु आता ती आग आटोक्यात आलेली आहे. या ठिकाणी सासवड नगर परिषदेचे अग्निशमक दलाचे कर्मचारी व महावितरणचे कर्मचारी ही वेळेत दाखल झाल्यामुळे वीज प्रवाह खंडित करण्यात आला व अग्निशामक दलाच्या मदतीने तात्काळ आग आटोक्यात आणण्यात आली. एकंदरीत काय घडली घटना हे ज्यांचं घराचं नुकसान झालेलं आहे त्यांनी काय घडलं, कशा पद्धतीने नुकसान झालं याबाबतीत चावडी न्यूजशी बोलताना आपल्या भावना किंवा आपलं दुःख व्यक्त केलेलं आहे. एकंदरीतच खूप हृदयद्रावक अशी ही घटना आहे आणि प्रत्यक्षदर्शी किंवा ज्यांचं नुकसान झालेलं आहे या तिघ जण आहेत ज्यांचं हे तीन घरं होते. यामध्ये अशोक साहेबराव जाधव, प्रकाश साहेबराव जाधव आणि बाबू साहेबराव जाधव हे तीन जण आहेत की ज्यांच्या घराचं नुकसान झालेलं आहे. एकंदरीतच रोजंदारीवरती काम करणारी ही सर्व कुटुंबीय आहेत आणि यांचं मोठ्या प्रमाणावरती नुकसान झालेलं आहे. तर आता आपण ऐकणार आहोत की त्यांची प्रतिक्रिया काय आहे, नेमकं त्या भावना ज्या आहेत त्या अतिशय मन हेलावून टाकणाऱ्या भावना आहेत, कारण मोठ्या प्रमाणावरती नुकसान झालेलं आहे. कशामुळे आग लागली, काय झालं होतं?
घरी कोण नव्हतं, बारकी बारकी पोरं होते. अचानक आग लागली, ते पोरं आग बघून पळून गेले. सगळी माणसं कामाला होती, वाटपी लग्नाला कामाला गेली सगळे बाया माणसं सगळे पोरं. ती घरी पोरं बारकी असल्यामुळे ते सगळे पळून गेले. अचानक स्फोट झाला.
कशाचा स्फोट झाला?
गॅसचा स्फोट झाला.
गॅसचा?
गॅसचा स्फोट झाला.
गॅस चालू होता, स्वयंपाक करत होता की काय झालं होतं नेमकं?
नाही. स्वयंपाक नव्हता, गॅस बंद होता. घरी सगळी ती आई कामाला गेली ती बारकी बारकी दोन पोरं होती, बाकी दोन पोरं, ही दोन पोरं होती.
गॅस बरं.
आई कामाला गेली ती लग्नाच्या कामाला आणि ती घरी धूर निघाला पण ती पोरं बाहेर पळून गेले. आम्ही यूज पण स्फोट झाला. घरात सगळं सामान गेलं, काय घरातलं काही राहिलं नाही, सगळं गेलं.
काय नाव आहे तुमचं?
अजित हरिभाऊ जाधव, आमच्या भावाचं घर आहे. पक्क्यास प्रकाश प्रकाश चिमणाजी जाधव त्या भावाचं घर आहे.
बरं. घरामधील सर्व साहित्य जळून गेलंय.
सगळं गेलं, सगळं जळून गेलं, घरात काय राहिलं नाही.
बंब आला होता का? अग्निशामक दल आलं होतं का?
आलतं की.
आलते.
आलतं की.
किती वेळात आलं होतं?
हा, लगेच आलतं, लगेच आलतं.
लगेच आले होते. बरं. एकूण किती किती घरं जळालेली आहेत?
तीन घरं झाले.
तीन घरं.
हा, एक गॅस फुटला, सगळं सगळं.
तिन्ही घरातलं सामान जळालेलं आहे.
एक गॅस फुटला आणि तीन घरं झाले. दोन गॅस काढून घेतले आम्ही लगेच.
कोणी जखमी नाही आहे?
जखमी नाही कोणी, नाही, काय नाही, काय सगळं पळून गेले सगळं.
नाही, कोणाला काही इजा झाली नाही आहे, पण संपूर्ण साहित्य जळून गेलं.
तिने घर सगळं बाकी सगळं वास गेलं सगळं संपूर्ण.
घरातलं TV, कपाट, वस्तू, हातरुणाचं एक कापड सुद्धा त्याच्या घरात काय राहिलेलं नाही आहे.
TV, कपाट सगळं गेलं.
आम्हाला जेवढं वाचवता आलं तेवढं आम्ही वाचवलं, पण इथं पुढं आता काय आम्ही त्यांना एवढे सहकार्य, एवढे धावत येऊन त्यांची घरं वाचवली.
वाचलं कायच वाचलं नाही,
पण आता त्यांची आता परिस्थिती बघा, ती मुलं आहे बघा, ते बारकी बारकी लहान लहान मुलं, त्यांना पोटासाठी 300 रुपयासाठी स्वयंपाकाच्या कामाला धुणं भांडे करायला लागतं.
पण काहीच नाही आहे.
सकाळी 7 वाजता, संध्याकाळी 7 वाजता यायला लागतं.
लग्नाला गेली ती.
ते 300 रुपयासाठी ते रोज कामाला जातात, कधीतरी आठवड्यात एक दिवस कामाला. आज थेट जोरात म्हणून कामाला गेलं आणि असा उद्योग झाला घरी. आता त्यांना राहायला घर नाही. ते घर एक तर पत्र्याचं त्यांनी कसं तरी उभं केलं, तर आता ते सुद्धा सोय त्यांना राहायला नाही. आता
ते थंडी गाडीला कुठं
ही ज्यांची घरं जळालेली आहेत ती रोजंदारीवरती काम
झोपायचं कुठं त्यांनी?
रोज
करणारी आहेत.
रोज जसं मग काम भेटेल तसं जाणार, ते असे कंटिन्यू काम नाही आहे.
रोजंदार काय होते, फिक्स काम नाही, कंटिन्यू काम नाही, फिक्स काय
भेटलं तर 8 दिवसातनं 4 दिवसातनं एखाद दिवशी काम भेटतं, नाही तर भेटत नाही लग्नाचं.
लग्नाचं.
तेच कामाला ते जातात, तिथे लग्नाचे जातात, कुठं बी घरी भेटत तिकडं जातात, कुठं बी जाऊन पोट भरतात आणि लेकरं बाळं सांभाळतात.
घरामध्ये ह्या तिन्ही पैकी कोणत्या कोणत्या घरामध्ये लोक होते का?
घरात आमचे सगळे बाया माणसात लगेच कार्यालयात कामाला गेलेली होती आणि लहान लहान लेकरं थोडी शाळेत गेली होती आणि अजून लहान आहेत ते बाहेर खेळत होते. त्यामुळे आग लागल्या लागल्या आम्हाला एका माणसाला कळलं. आमचे कार्यकर्ते, आमचे बरेच मित्र होते इथले इथले, तिथे पळत आले आणि आम्हाला सांगितलं. आग लगेच आली.
ऍक्च्युअली काय झालं, एक 2 मिनिटं बोलू का अभि जरा?
सासवड नगर परिषदेचा अग्निशामकचा बंब किती वाजता आला होता? त्यावेळी आगीची परिस्थिती काय होती?
4 वाजून 10 मिनिट.
4 वाजून 10 मिनिटांनी आली होती. त्यावेळेला इथं आलो आम्ही तर बघितली सगळं परिस्थिती म्हणजे सगळी म्हणजे हेच झाली होती, हाताच्या बाहेर होती. त्यामुळं आम्हाला आग आटोक्यात तरी त्यातल्या त्यात आम्ही प्रयत्न केले. ते शॉर्ट सर्किटमुळे शॉर्ट सर्किट झाला आणि सिलेंडर बस्ट झाला.
अगोदर म्हणजे काय कारण काय वाटतं आगीचं प्राथमिक कारण? शॉर्ट सर्किट झालंय की सिलेंडरचा स्फोट झाला की अगोदर शॉर्ट सर्किटमुळे आग लागली?
शॉर्ट सर्किटमुळं आग लागली, त्याच्यामुळं त्यानंतर मग सिलेंडरचे स्फोट झाला.
साधारण किती घरांचं नुकसान झालेलं आहे?
हे तीन घरांचे नुकसान झाले.
3 घरांचं नुकसान झालेलं आहे. ठीक आहे. तुमची नावं सांगा एकदा कर्मचाऱ्यांची.
ग्रुपचे नाव सांगा.
निखिल भांडवलकर,
निखिल ड्रायव्हर, जितू रंगपिसे
फायरमॅन आणि
निशांत बोंडे आणि फायर.